चाळीसाव्या वर्षानंतर सहा सुपरफूड्स महिलांनी अवश्य खायलाच हवेत. तीस वर्षांचे तारुण्य आणि एनर्जी दिसेल. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? अपेक्षा करतो सर्वजण ठीक असाल. या सहा सुपरफूड्सपैकी तुम्हाला कोणत्या एका सुपरफूड्सचे नाव माहीत आहे कमेंटमध्ये अवश्य सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार. वयाच्या चाळीसाव्या वर्षानंतर महिलांच्या शरीरातील हार्मोनल चढ उतार हे अधिक प्रमाणात होतात. वय चेहऱ्यावर दिसू लागते. चेहऱ्यावर वय दिसून येत असेल तर महिलांनी आपल्या आहारामध्ये सहा सुपरफूडचा समावेश अवश्य करायलाच हवा. नुकताच वुमन्स डे होऊन गेला आणि अनेकदा महिला आपल्या आरोग्याची काळजी घेताना दिसत नाहीत. चाळीसाव्या वर्षानंतर महिलांनी आपल्या डाएटची विशेष काळजी घ्यायला हवी, जेणेकरून त्या फिट, एनर्जेटिक आणि तरुण दिसू शकतील. आपल्या वाढत्या वयासह त्यांनी आहार आणि जीवनशैलीमध्ये बदल करायला हवा असा सल्ला डॉक्टरही देताना दिसतात. चाळीसाव्या वर्षानंतर महिलांच्या शरीरात अनेक हार्मोनल बदल होतात, ज्याचा परिणाम त्यांच्या चेहऱ्यावर आणि आरोग्यावर होताना दिसतो. चेहऱ्यावर वय दिसणे, काम केल्यानंतर त्वरित थकवा येणे हे अत्यंत कॉमन कॉमन आहे. मात्र तुम्हाला वयाच्या चाळीसाव्या वर्षीही तिशीचा लुक हवा असेल तर आहारामध्ये सहा सुपरफूड्सचा तुम्ही अवश्य समावेश करून घ्यायलाच हवा. महिलांच्या आरोग्यासाठी आवळा अत्यंत फायदेशीर मानला जातो. आवळ्याचा आवळ्याच्या उपयोगामध्ये आवळ्याचा उपयोग आयुर्वेदामध्ये अधिक चांगलेपणाने सांगण्यात आला आहे. आवळा हा चिरतरुण असल्याचे मानले गेले आहे. आवळा नियमित आहारामध्ये खाल्ल्याने तुमची त्वचा अधिक तरुण राहण्यास आणि चमकदार होण्यास मदत मिळते. पित्त, वात आणि कफ या तिन्ही दोषांना नियंत्रित करण्याचे काम आवळा करतो. तसंच आवळ्यामुळे गॅस, अपचन, बद्धकोष्ठतेसारखे आजार देखील दूर होतात. आवळा खाल्ल्याने त्वचा, केस अधिक चांगले होतात आणि प्रतिकारशक्ती मजबूत होते. तसंच आवळा हा अँटी एजिंगचे काम अत्यंत चांगल्या प्रमाणे करतो. दुसरं म्हणजे अशोका. अशोका हे एक आयुर्वेदिक टॉनिक असून अत्यंत आरो आरोग्यदायी मानले जाते. महिलांसाठी अशोका अत्यंत फायदेशीर ठरते. अशोकाच्या झाडांच्या पानांचा पा पावडरचा वापर केल्यास प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत मिळते. चाळीसाव्या वर्षानंतर अशोकाचा वापर केल्यास मासिक पाळीचे चक्र नियमित राहण्यास मदत मिळते. तसंच मेनोपॉज दरम्यान होणाऱ्या समस्या कमी होऊ शकतात.
तिसरं म्हणजे शतावरी. शतावरी हे अनादी काळापासून वापरण्यात येणारे आयुर्वेदिक उपाय आहेत. महिलांसाठी एखाद्या जादुई वनस्पतीप्रमाणे शतावरीचा उपयोग होतो. महिलांचे हार्मोनल संतुलन करण्यासाठी याचा उपयोग होतो. मेंदू आणि शरीर अत्यंत हलका होतो. याशिवाय मासिक पाळी, प्रजनन क्षमता आणि रजोनिवृत्ती दरम्यान याचा चांगला उपयोग होतो. चाळीसाव्या वर्षानंतर महिलांनी नियमित शतावरीचे सेवन करावे. नंबर चार, शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा या कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाहीत. महिलांच्या आरोग्यासाठी शेवग्याच्या शेंगा उत्तम समजल्या जातात, कारण यामध्ये लोह, कॅल्शियम आणि अनेक खजिने खनिजे असतात. तसंच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी तत्व असून वय कमी दिसण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. शेवग्याच्या शेंगा वात आणि कफ संतुलित करतात. तसंच वजन नियंत्रित करण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. हाडं आणि सांधेदुखीवरही हे गुणकारी ठरतं. महिलांसाठी हिरवे वाटाणे हे सुपर फूड्स असतात. यामध्ये प्रोटीन आणि फायबरचे प्रमाण अधिक आढळते. शाकाहारी महिलांना आपल्या आहारामध्ये नियमित वाटाण्यांचा समावेश करून घ्यावा. वेब एम डीने दिलेल्या एका अहवालानुसार याच्या सेवनाने रक्तदाब, हृदयाची गती आणि रक्तातील साखर कमी करण्यास मदत मिळते. या सर्व स्थिती हृदयरोगासाठी कारणीभूत ठरतात. संयुक्त राज्य अमेरिकेतील महिलांच्या मृत्यूचे कारण हृदयरोग आहे. महिलांनी आपल्या आहारामध्ये पपई, द्राक्ष, ब्लॅकबेरी आणि चेरीचा समावेश अवश्य करून घ्यावा. द्राक्ष महिलांना काही प्रकारच्या स्ट्रोकच्या धोक्यापासून दूर ठेवतात, तर हृदयाच्या आरोग्यात सुधारणा करतात. जांभूळ आणि चेरीमध्ये फ्लेवोनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे निरोगी वाहिन्यांचे रक्षण करतात. वय वाढण्यासह जांभूळ आपल्या मेंदूला अधिक तल्लख बनवतो. यामुळे त्वचा तरुण राहते. पपई स्तनाच्या कॅन्सरचा धोका कमी करते. पपईमुळे कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रणात राहते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आणि कुठलाही उपाय करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. नमस्कार.